काहीच बघू शकता, सुरुवात झालीच नाही तर इकडे डायरेक्ट घोड्यावर बसल्या, बाईला डायरेक्ट भाकलल्या.
म्हणून घोडा गेलाय.
हा
तर मी पुरा start to end no stop चालता.
आता काही
सॉरी,
आलो तर
भवनला जायचे, माता के दरबार
पोचशील ना?
पोहोचणार. अर्धे पोर तक आया तो हमने पहुंच गया उधर माँ के भवन.
काही आता आपण निघलोय ट्रेकिंगला. एकदा आधीच लेट झालोय. सगळी गँग आपली इकडे तयार आहे. शिवाय देतात पिसरल्यान. जय जय माताजी, जय माताजी, जय माताजी. आपण आलोय आता मस्त दर्शनाचे पास घ्यायला. I D card, Aadhaar card आणले इकडे. आधार कार्ड बघा कसा जुन्या काळातला वाटतंय ना. हा पॉवर हिरो म्हणजे ही आपली पोरं लागले तिकडे लाईनीला, अर्धी इकडं. महेश पा तेवढ्या लांब आहे बाबा. दिसला दिसला कोहिनूर हिरा. जय माताजी. बांधलेला आहे आपण. आपली पोरं निघल्या तिकडे पाठीमागे. बघा वरती बघा, एवढं जायचं आहे. दिसल ना, काय नाही दिसणार. सगळं काय झाले. चला आता मग भेटू पुढे. बघा काय काय होतंय. तर आपली आता फायनली ट्रेकिंग चालू झालेली आहे. मस्त भरपूर गर्दी आहे. बघू आपण चालू तर केले, सात वाजता चालू करायला घेतले आपण ट्रेकिंग. बघू किती वाजता चढतोय ते तुम्हाला अपडेट देत राहील, तुम्ही कंटिन्यू राहा. चला तर मग भेटू. अरे जोर से बोलो, सारे बोलो. काहीच बघू शकता, सुरुवात झालीच नाही तर इकडे डायरेक्ट घोड्यावर बसल्या, बाईला डायरेक्ट भाकलल्या गेल्या. अरे घोड्यावर आमचा किंग तर बाबा सध्या पेशंट असल्यामुळे घोड्यावर आहे बा.
मी थोडासा थकलेला आहे म्हणून घोडा गेलाय.
हा
तर मी पुरा start to end no stop चालता.
आता काहीच नाही. कप कपले पुरा मास्तर बी कपले राहतात. आमची बी हालत खतरनाक झालेली आहे पुन्हा. पण काय नाही, आस्ते आस्ते चालतोय आम्ही. बघा पुढे अजून मजा आहे.
तर मग पोरांना आता भुका लागलेल्या आहेत. अजून आपण पोहोचलो नाही, अर्धकुवारी वरतीच आहे, पण आम्ही खाली इथं बसलोय हॉटेलला. मस्त मसाला डोसा घेतले, लाईट लाईट मस्त. निक्या बाय हा डायरेक्ट शो दिली. उपास होता गाड्याचा, एक टाइम उपास, शो दिली त्याने. नाश्ता विष्टा करून झाला ना, आपण आता अर्धकुवारी पर्यंत पोहोचलेलो आहे. अजून आपल्याला एवढा चालायचं आहे वरती. काय हे बघा कसं आहे मस्त. यो बघा किती थकले ना किती नाही. बाबा देवा शेठ झोपले डायरेक्ट.
अर्धा अर्धा
यो पुरा झाले आता वहिने खतम झाले देव्या अर्ध कुवारीवर. अजून अर्धा चढाचा आहे, कसा काय व्हायचा?
आलो तर कोणचा देव्या कुवारी
हा आलो तर
भवनला जायचे, माता के दरबार
पोचशील ना?
पोहोचणार. अर्ध कुवार तक आया तो हम ये पहुंच गया उधर माँ के भवन.
तर मग आपला अर्धकुवारीचा बी दर्शन झालेलं आहे. आपण आता सरळ निघलोय भवनला. जय माताजी, जय माताजी, जय माताजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी गणपती बाप्पा, एकवीरा माते की एलको एलको. गाईज आपल्याला बसायची बारी आली आता. थकलो जाम आपण, काय करणार, चढाई अशी आहे. तर तर त्याच्यात दोन मेंबर आपले कमी वाले, त्याच्यात एक मी आहे, एक आपला तिकडे बसले नाही इकडे कुमार भाई बी. कुमार भाई काय रे थकला का? हा
पोल्यांची पावर आहे ना त्याची, पोल्यांची पावर.
हो, पोळ्या खाल्लेल्या सकाळी, अजून पण पावर आहे.
बाबा फुल जोशान आहे कुमार बी. नाही इकडे रोहित भाई कसं फुल जोशान. जय माताजी. केदारनाथला नेलता, चालवत नव्हता, चालवत नव्हता याला ना.
चला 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 चला, जास्त बसू नका, चला.
आता तर बाबा आम्हाला टाकून पाहिला तर डायरेक्ट. काय नाही बघू आता, चला पुढं दाखवता काय होतंय. एवढा चढलो फायनली आता माता राणीचा दरबार दिसतोय. बघा, अजून बाकी आहे आपल्याला चढायचं, अजून एवढा जायचं आहे आपल्याला. तर गाईज आपण फायनली पोहोचलेले आहे इकडे. आता हे बघा कुणाल भाई बाबा सगळ्यांना लास्टला होता.
चिराग भाई एकदम लास्टला होता, पण भाईनी कव्हर केला आम्हाला. भाई आम्ही पोहोचले ना, लगेच आले.
साथ लागली आम्हाला म्हणून आम्ही
हा, मस्त. चला तर आम्ही हे बघा आता आम्ही दर्शनाला जाऊ. लॉकरला ठेवतोय मोबाईल. चला तर भेटू पुढे. आपलं आता मस्त दर्शन झालेलं आहे पॉवरफुल. आपल्याला मोबाईल लॉकरला असल्यामुळे आपण काही शूट करता आलं नाही. आता आपण आलोय रोपवेच्या लाईनीला. इकडे मस्त भैरव घाटीला जायचं आहे आपल्याला. आपली पोरं पण इकडे मस्त तयार आहेत. देव्या भाई, देव्या भाई थकले इकडं. नाही नाही, हाय हाय हाय. बघू शकता आम्ही मस्त रोपवे मध्ये बसलेलो आहे इकडे.
इकडे या माताचं भवन.
ना आपली पब्लिक पण आहे मस्त.
जय माता दी.
जय माताजी नना, जय माताजी, जय माताजी, जय माताजी.
प्रेम से बोलो, सारे बोलो, मिलकर बोलो, जय माता दी.
जय माता दी. भाई इधर कुछ तो हुआ.
इधर कुछ तो हुआ बाबा, बेकार भीती वाटते बाबा, भीती वाटते.
हो बेकार झाला इथं इथं.
केवढी पब्लिक आहे बघा तुम्ही इकडं. बघा गाईज, जिथं जावा तिथं लाईनच एवढी बेकार, काय करणार. दर्शनासाठी लाईनच असते. मागाशी पण भरपूर लाईन होती. दर्शन झालं तर पटापट. इथं पण भैरव घाटीला आता लाईनच आहे. बघा केवढी लाईन आहे, भरपूर लाईन आहे इकडं. चला तर होईल दर्शन आपला पण मस्त. कोणाला यायचं असेल ना ऑनलाईन बुकिंग करून या. ऑफलाईन ला झंझट मारी आहे, ऑनलाईन ला बघा पटापट काम होत आहे. तुम्ही पण ऑनलाईन करून या. चला तर मग आपली ट्रेकिंग पण इथं झालेली आहे मस्त, दर्शन पण पॉवरफुल झालेलं आहे. आता आपण आपला परतीचा प्रवास चालू झालेला आहे. मस्त इकडे पब्लिक आपले निघले माग, आपण पण चाललोय. चला इथं माकरांपासून वाचवलं त्याला. परताचा डब्बा पण एक पलवले एक माकराने. तिला काय रे कसं वाटतं तुला आता? घरी काय सांगशील, घरी काय सांगशील आता?
नेला देवानेच नेला, देवानेच नेला, हनुमंताने नेला असं सांगतो.
हा? देवाने नेला बोलतोय, आईला परसादच पळवलं. बस कर बोलतोय, लागतं बघा राजा आहे बघा. चला मग आता उतरता उतरता काय होतंय सीन तुम्हाला दाखवते पुढं.
संध्याकाळची हल्दी आहे, हल्दी हल्दी जेवायला, जेवायला हल्दी आहेत, हल्दी संध्याकाळची सात वाजता येशील ना? पक्का येशील? किती वाजता?
पोरा बाबा लंगरचा फायदा घेतले पोराने मस्त. शिरा हा?
लंगरचा फायदा घेतलाय. कुमार शेटणी, कुमार शेटणी लागला बाबा, बोलतो लंगर आहे, चला फटाफट. जोड घेतले इकडे.
माझा काही नाही.
बाबा हे बघा कशी हा?
आमचा नशिबान भाऊ.
रवा बोललो तर रवाच भेटला आम्हाला. कुणालनी मी बोललो आता का रवा भेटेल.
भेटलात ना बाबा, पॉवरफुल काम झालेलं आहे. आपला सगळं मस्त झालंय दर्शन वगैरे, ट्रॅकिंग पण पॉवरफुल झालेले आहे. थोडं त्रास झाला पायाला पोरांच्या. इकडे बसल्यात आता जेवायला मस्त. हे बघा
फक्त आमच्या आज हल्दी झाली, कॅन्सल झाली.
जेवायला काय मागवले बघतो तर मॅगी आणि नूडल्स.
मॅगी नूडल्स सॉफ्ट खाना मस्त. आजचा इथं दिवस पार पडलेला आहे मस्त. ट्रेकिंग वगैरे मस्त झालेले आहे. आता झोपायचा टाइम झालाय आपला, त्याला तर मग झोपतोय. Bye bye.